काय मग कोणती कोणती आणली बैल?
टेस्टर लक्ष्मण.
बर. कसा कसा झाला पायराज?
त्याला गुरसाळ्याचा आणि त्याला जीवन ड्रायव्हर.
त्याला का? तुम्हाला शुभेच्छा. तुमचं नाव काय?
आरफळ, अजित पवार आरफळ.
अजित पवार. कुठला बैल आहे?
आरफळ.
काय नाव बैलाचं? एक्का. आज कोणा पायरा आहे?
धनगरवाडीचे मास्टर.
मास्टर बर 111. चल, तुम्हाला शुभेच्छा.
खिडूकपाडच्या मामाचा.
बर, पायरा कोण?
उलवेकर, खिडूकपाड पनवेल.
बर, पायरा?
पायरा खड्या अन्नाच्या खोंडावर.
बरं, तुम्हाला शुभेच्छा.
चालतं.
कोणतं गाव?
कालगाव बेलवडे.
बरं, कोणता बैल आहे?
मथुर, छोटा मथुर.
छोटा मोठं. कुठं पायरा बरोबर आहे?
आंग्रेवाडीचे संभावर.
बरं, तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
Kavdewadi. पायरा बरोबर आहे?
देवा साबेवाडी.
साबेवाडी देवा. ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा. आलेवाडीचा साहेबर पण आलेला आहे मित्रांनो. नांदगावकराचा शंभू सुद्धा आलेला आहे मैदानात. नावकराचा शंकर सुद्धा आलेला आहे. धनगरवाडी सातारा सुद्धा बैल आलेला आहे. गंगोतीकराचं लक्ष सुद्धा आलेलं आहे मैदानात. मेढ्याचा पक्षी सुद्धा आलेला आहे मैदानात. टेगावकराचा छोटा राज सुद्धा आलेला मैदान. पायरा बरोबर आजचा? घरची गाडी आहे राजाची. बर, कुठला बैल आहे? लक्ष्मणराव. बर, कुणाबराचा पायरा आहे?
आज जीवनच्या पक्षावर.
जीवनच्या पक्षाबरोबर. तुम्हाला शुभेच्छा.
सागर यादव.
सागर यादव. कोणता वासरू आहे?
रायबा म्हणून वस्त्र.
रायबा. पायराज कोणाबर आहे?
ह्याच्यावर आहे.
नाव येत नाही का? बरोबर, ठीक आहे, असू द्या. तुम्हाला शुभेच्छा. नुने. कुठला मग पायरा कोणाबर आहे? बरं, ठीक आहे, तुम्ही शुभेच्छा. बरं, तुमचं नाव काय?
प्रताप नलवडे.
कुठला कोंड आहे?
नागठाणे शंभू.
नागटाचा शंभू. पायराज कोणाबर आहे?
पायरा भरतगावच्या थैमान बरं.
बरं, तुम्हाला शुभेच्छा. आज थैमान घातलं पाहिजे. बोरकरांचा चेतक सुद्धा आलेला आहे मैदानात. बोरकरांचा चेतक सुद्धा आलेला आहे मैदानात. गणेशवाडी. काय नाव पाहिलं? पाकऱ्या. कुठला बैल आहे? काळकुडवाडी. काय नाव पाहिलं? चिक्या. चला, शुभेच्छा तुम्हाला.
महेश कीर्तन चिंचनेरचा आहे बाजा.
बाजा. आज कोण पायरा कोणा आहे?
आमच्या पाहुण्याच आहेत नागपूरचा.
हा, बरं.
त्यांच्या बैलाबर आहे, राजा.
राजावर आहे का? तुम्हाला शुभेच्छा. वाटराकराचा भाष्य सुद्धा आलेला आहे. आज कोण पायरा कोण आहे?